आज होता अक्षय तृतीयाचा सण. उपवास असला की आमच्याकडे शाबूची पापडी आणि शेंगदाण्याची चटणी असतेच. पप्पांचा आज अक्षय तृतीया असल्यामुळे उपवास होता. एकीकडे नैवेद्याचं ताट मस्त तयार होतं आणि सोबतच पुरणाचा स्वयंपाक असला की भजी हे गरमच आवडतात सगळ्यांना, तर आमच्याकडे पण तसंच आहे. तर मस्त गरमागरम भजी इकडं तळायचे चालू आहेत आणि एका बाजूला पप्पांची पूजा चालू आहे. तर आमच्याकडे असं कलश मांडून छान साधी सोपी पूजा करतात आणि त्याच्यानंतर पत्र्यावर किंवा गच्चीवर असा जाऊन नैवेद्य ठेवतात, अगरबत्ती वगैरे लावायची. असं साध्या पद्धतीने आमची अक्षय तृतीया असते. तुमच्याकडे कशी असते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. इकडे पुरणपोळीचा सगळा स्वयंपाक तयार होता आणि अक्षय तृतीया म्हटलं की स्पेशल काय असतं तर तो म्हणजे आंब्याचा रस. आणि तसं पण मुलगी येणार आहे म्हटल्यावर माझा एक लिस्टमध्ये एक पॉईंट होताच की मला पुरणपोळी खायची आहे. तर आईने वहिनीने चांगलीच तयारी केली होती आणि पुरणपोळी आणि रसाचा छान बेत आज आमच्यासाठी पण होता. तर चांगला कुटुंबाबरोबर छान जेवण करूयात. चला, बाय बाय.